हॅलो, Pratibha kitchen स्वागत आहे. तर आज आपण खूपच सोपी रेसिपी करणार आहोत. तुम्ही कधी पण बनवून खाऊ शकता, जेव्हाही तुम्हाला भूक लागेल तेव्हा. आणि घरच्या साहित्यापासून बनवून तयार होते आणि खूप सोपी आहे रेसिपी. एकदा ट्राय करा तुम्ही पण. ते एक वाटी पोहे घेतले आहेत. पोहे आपल्याला छान दोन तीन वेळेस धुवून घ्यायचे आहेत आणि पोहे आपल्याला पाच मिनिटासाठी छान मुरत ठेवायचे आहेत पाणी काढून झाल्यावर. तर बघू शकताय पाच पाच मिनिटासाठी असेच ठेवून द्यायचे आहेत. आता इथं आपण एक वाटी रवा घेणार आहोत. रवा आपल्याला छान चाळूनच घ्यायचा आहे. रवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, जाडा किंवा बारीक जे असेल ते रवा तुम्ही घेऊ शकता, पण आपल्याला कोणताही रवा असला तरी मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. तर तुमच्या घरात जर मिस्टर आणि तुम्ही आणि तुमचे दोन छोटे छोटे मुलं असतील तर त्यांना सगळ्यांना पुरेल एवढा हे नाश्ता बनवून तयार होतो. आणि तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शक देऊ शकता. त्याच्यामध्ये मी दही घेतलं आहे, चार चमच दही टाकायचं आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये थोडंसं बेकिंग पावडर, बेकिंग सोडा हे सुद्धा टाकायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला फिरून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी पण टाकायचं आहे आणि हे सगळं सोबतच आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक करून घ्यायचं आहे, जास्त जाडसर वगैरे ठेवायचं नाहीये. तर इथे कढई घेतली आहे छोटी, आता त्याच्यामध्येच आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ असं बॅटर झालेलं आहे, बघू शकता. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यात आपण पोहे सुद्धा फिरून घेणार आहोत आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. याचं पण आपल्याला असंच पातळ बॅटर बनवून तयार करायचं आहे. बघू शकता आपल्याला असंच एकदम स्मूथ बॅटर पाहिजे आहे. हे सुद्धा आपण याच्यामध्ये काढून घेऊया आणि पाच मिनिटासाठी आपण असंच ठेवून देणार आहोत. आता याच्यामध्ये मीठ टाकायचं राहिलं होतं, मीठ पण टाकायचं आहे आणि छान फेटून घ्यायचं आहे. एक मिनिटच फक्त फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं बॅटर ना छान फ्लफी होईल, एकदम असं हलकं फुलकं होईल. तर बघू शकता आता हे साईडला आपण ठेवूया. पण जर तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता तुम्हाला जर वाटलं खूप घट्ट झालं असेल तर थोडं तुम्ही पाणी ऍड करू शकता. मी इथं थोडंसंच पाणी टाकलं आहे कारण खूपच घट्ट बॅटर झालं होतं. तर इथं एक वाटी मी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. आपण छान एक चटणी करणार आहोत त्याच्यासोबत खाण्यासाठी. ही चटणी ना खूप छान लागते, चटणी किंवा आमटी सुद्धा म्हणू शकता, शेंगदाण्याची आमटी. तर इथे हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे, ती मिक्सरला छान बारीक करून घेतलं आहे. आता हे शेंगदाणे पण आपण छान मिक्सरमधून बारीक करून घेऊया. याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त जाडसर शेंगदाणे ठेवायचे नाहीत, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी दोन चमचे तेल घेतलं आहे. तेल छान कडकडीत गरम करायचं आहे आणि हे बॅटर आपलं तयार आहे शेंगदाण्याचं.
तर याच्यामध्ये आता मोहरी टाकूया आपण.
तेल छान कडकडीत गरम झाल्यावर याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे, नंतर थोडंसं जिरं पण टाकायचं आहे.
ही आपल्याला तुमच्याकडे कढीपत्ता असेल माझ्याकडे नाही म्हणून मी टाकत नाही आहे.
जिरं छान फ्राय झाल्यावर याच्यामध्ये लाल मिरची टाकायची आहे.
टाकूया थोडीशी.
हे आपली हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं वाटण टाकायचं.
जर तुम्हाला कढीपत्ता आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये कढीपत्ता पण फोडणीमध्ये.
छान मिक्स करून घ्यायचं.
तर आता हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं वाटण पण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
फ्राय होऊ द्यायचं, कच्चं नाही ठेवायचं.
खरंच ही शेंगदाण्याची चटणी ना खूप मस्त लागते, एकदा करून बघा.
आता हे छान झालेलं आहे.
आणि हा नाश्ता खूपच फटाफट बनवून तयार होते, खूप सोपा आहे आणि जास्त भांडे पण पडत नाहीत घासायला.
वाटण टाकायचं शेंगदाण्याचं.
खरंच तुम्ही ट्राय करा.
पाणी पण टाकायचं आहे याच्यामध्ये.
आता हे शेंगदाण्याचं जे आपण पेस्ट केली होती ना ते पण आपल्याला याच्यात टाकायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकायचं आहे. तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे, जेवढी घट्ट पाहिजे तेवढी तुम्ही करू शकता. आम्हाला थोडीशी पातळच पाहिजे म्हणून थोडंसं मी पाणी ॲड केलं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हळद बिलकुल टाकायची नाही, ही अशीच छान लागते बिना हळदीची. आता एक याला छान उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. फक्त झाकून ठेवायचं नाही, कारण झाकून जर ठेवलं ना सगळं उता जाऊ शकतं आणि गॅसवर सगळं सांडू शकते ती चटणी. खरंच वास इतका मस्त येतोय ना आणि खायला पण खूप छान झाली होती. आणि मीठ टाकायचं आहे थोडंसं. आता याला छान एक उकळी आलेली आहे, बघू शकता. आता गॅस बंद करूया. आता हे बॅटर आपलं रव्याचं आणि पोह्याचं बॅटर पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचं आहे चमच्याने आणि मगच बनवायला घ्यायचे आहेत. खरंच बॅटर एकदम इतकं फ्लफी झालेलं आहे ना, तर बघू शकता याच्यामध्ये इनो वगैरे टाकायची गरज नाही, असंच आपण बनवू शकतो. आता तवा छान गरम करून घेतला आहे, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. तेल टाकायचं नाही, फक्त पहिल्यांदा पाणी टाकायचं आहे आणि छान पाणी शिंपडून घ्यायचं आहे. एकदम तवा असा कडकडीत गरम करायचा आहे आणि मग पाणी शिंपडायचं आहे त्याच्यावर आणि मग हे बॅटर आपल्याला टाकायचं आहे. आता हे बॅटर सगळीकडे पसरून घेऊया थोडंसं. तुम्ही याचे डोसे सुद्धा बनवू शकता. मी स्पंज डोसा बनवत आहे इथं. हे बॅटर आपल्याला छान पसरून घ्यायचं आहे, बघू शकता. याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यावर छान असं क्रंची होते. आता ही दुसरी साईड पण आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. कलर पण बघू शकता, खूप छान कलर येते आणि खायला तर खरंच खूप मस्त लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आता दुसरा एक मी डोसा दाखवते तुम्हाला. पुन्हा आपल्याला पाणी शिंपडायचं आहे त्याच्यावर आणि त्याच्यावर हे बॅटर टाकायचं आहे आणि थोडंसं पळीनं मिक्स करायचं म्हणजे पसरवायचं आहे.
तर याच्यामध्ये तुम्ही कांदे, टोमॅटो, कोथिंबीर, चिली फ्लेक्स वगैरे टाकू शकता. मी तर थोडंसं कांदा वापरत आहे.
त्याच्यावर थोडासा कांदा टाकत आहे. जर तुम्ही कांदा वगैरे खात नसाल तर नाही टाकला तरी चालेल. कांद्याने कांदा टाकल्यामुळे अजून छान खूप छान लागतो. आणि कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी आणि याच्यावर थोडंसं तेल पसरवायचं आहे आणि तेल सगळीकडे फिरवून घ्यायचं आहे व्यवस्थित.
तर आता आपण छान दुसरी साईड पण आपण भाजून घेणार आहोत. एकदम हलक्या हाताने काढायचं आहे. बघू शकता कलर खूप मस्त आलेला आहे दुसऱ्या साईडला पण. आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. दोन्ही साईड छान भाजू द्यायचे आहेत आपल्याला. पुन्हा आता छान भाजलेलं आहे, बघू शकता. आता हे प्लेटीत आपण काढून घेऊया. खरंच खूप मस्त झालेला आहे नाश्ता. दुपारच्या टायमाला किंवा तुम्ही सकाळच्या टायमाला करू शकता, कोणतीही तयारी करायची गरज नाहीये. तर आता इडली डोसे करायचं म्हटलं की एक आदल्या दिवशी तांदूळ भिजवा, रात्री मिक्सरमधून बारीक करा, हे लगेच फटाफट बनवून तयार होते. खरंच तुम्ही ट्राय करा. एक साधा डोसा, साधा स्पंज डोसा आणि कांद्याचा डोसा बघू शकता. नक्की.